टीव्ही सेंटर परिसरात भुयारी गटारीचे कामे पूर्ण, रस्त्यावरील खड्डे बुजवले नसल्याने चिखलाचे साम्राज्य कायम. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मालेगाव तालुका संघटक विष्णू अण्णा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली व अतुल आबा पवार यांच्या विशेष प्रयत्नातून मालेगाव कॅम्प भागातील इंद्रप्रस्थ कॉलनी टीव्ही सेंटर या परिसरात भुयारी गटारीचे मालेगाव महानगरपालिका अंतर्गत काम पूर्ण झाले असून त्या ठिकाणी चिखलाचे साम्राज्य मोठ्या प्रमाणात आहे. आजूबाजूच्या रहिवाशांना जाणे येणे कठीण झाले आहे. सध्या पावसाचे दिवस असल्याने पाऊस पडल्यानंतर रस्त्यावर असलेल्या केर कचऱ्यामुळे सदर जागेवर घाणीचे साम्राज्य पसरले आहे. त्यामुळे रस्त्याच्या कामासाठी ज्या ठिकाणी खड्डे खोदण्यात आलेले आहेत, येथील खड्ड्याभोवतालची माती आजूबाजूला पसरली असून चिखलाचे मोठे साम्राज्य पसरले आहे. तर तेथील रहिवाशांना तसेच वाहनांना रस्त्यावरील चिखलामुळे वाट काढणे कठीण झाले असून त्या ठिकाणी चिखलामुळे वाहने सरकवण्याची वा अपघात होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. सदर ठिकाणी विठ्ठल रुक्मिणी मंदिर असून परिसरातून ज्येष्ठ नागरिक, वृद्ध महिला सायंकाळी मंदिरात जात असतात, परंतु तेथे काळी माती असल्यामुळे पाय घसरून पडण्याची शक्यता निर्माण झाल्यामुळे परिसरातील जनतेला मोठी डोकेदुखी ठरत आहे. तरी संबंधित अधिकाऱ्यांनी या भागातील महापालिकेमार्फत लवकरात लवकर रस्त्यावर योग्य ती सफाई करून तेथील चिखल असलेल्या भागातील स्वच्छता करण्यात यावी असे निवेदन देऊन विनंती केली आहे. S9TV प्रतिनिधी सुनील हिरे, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.